नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेचा जबरदस्त धमाकेदार प्रोमो आपल्या सर्वांसमोर येताना दिसतोय. मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनी, जीवा, काव्या आणि पार्थ यांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाल्यामुळे सेलिब्रेशन जे आहे ते देशमुखांच्या घरात सगळे मिळून करत असतात. तर मित्रांनो, आता या सेलिब्रेशन मधून काव्यामध्येच निघून जाते. आता काव्याला मनवण्यासाठी विक्रम म्हणजेच आता पार्थचे वडील तिला जातात. आता मालिनी बोलते की जेव्हा हे सेलिब्रेशनचा प्लॅन बनवला होता तेव्हा हे माहित होतं की काव्या हे असंच काहीतरी रिॲक्ट करेल, पण ती जीवाकडे बघून असं म्हणते की तुझं काय रे, तू असं का बोलत आहेस? तर दुसरीकडे पार्थचे बाबा काव्याची समजूत घालत असतात. ते काव्याला म्हणतात की आपलं दुःख हे असं चार चौघात चव्हाट्यावरती मांडलं ना की लोक त्याची खिल्ली उडवतात. असं रागवून ओरडून चिडचिड करून तुझं दुःख कमी होणार आहे का काव्या? मग काव्या बोलते की मग कसं होणार आहे, मी काय करू, माझं दुःख कसं करू, काय सांगा ना बाबा तुम्ही. मग पार्थचे बाबा बोलतात की सुखाचा विचार करून. तर दुसरीकडे काव्याच्या या वागण्याला मालिनी सुद्धा आता वैतागलेली आहे. त्यामुळे आता ती म्हणते की काव्याच्या सगळ्या गोष्टी आपण हसत हसत ऍक्सेप्ट करत होतो, पण आता बाबाही तिची समजूत काढण्यासाठी गेले आहेत. आता किती दिवस तिचे मूड आपण असे जपायचे, असं आता मालिनी म्हणते. आता त्यामुळे नंदिनीला थोडंसं वाईट वाटतं, कारण की आता खरंच काव्याचं वागणं खूपच विचित्र आहे आणि आता तिचे सासरे बुवा देखील तिच्या वाग म्हणजे तिची समजूत काढायला गेलेत, पण तरी देखील तिचं वागणं जर तसंच आहे तर मग खरंच काव्य जी आहे ती खरंच विचित्र वागते. तर मित्रांनो, तुम्हाला जे आहे ते ही मालिका आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.